माहेश्वरी समाजामधील प्रतिभावान तरुण व्यक्तिमत्वांना समाजासमोर आणून त्यांच्यातील नेतृत्व गुण ओळखत प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महेश प्रोफेशनल फोरम चॅरिटेबल ट्रस्टतर्फे महेश आयडॉल स्पर्धा सीझन 13चे आयोजन करण्यात आले आहे. देशभरातून 75 युवक युवतींचा यामध्ये सहभाग असून ही स्पर्धा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता कोथरूडमधील MIT संस्थेच्या सभागृहामध्ये होणार आहे, अशी माहिती सीए मनोज मालपाणी आणि निहार लड्ढा यांनी पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेला फोरमच्या श्रुती करनानी, सीए विमल करनानी, रोहित मोहता, प्रीती मालपाणी, शीतल भट्टड, जुगल तोष्णीवाल आदी उपस्थित होते. मनोज मालपाणी आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितले की पुण्यातील सर्व 15 माहेश्वरी प्रोफेशनल फोरम चॅप्टरने या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला आहे. वय वर्ष 25 ते 45 वयोगटातील युवक युवती यामध्ये सहभागी होणार आहेत. स्पर्धकांना यामध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारण्यासोबतच त्यांच्यातील कौशल्य गुण देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो. स्पर्धकांमधील विविध गुणांचे मूल्यांकन परीक्षक आणि उपस्थित प्रेक्षक करून विजेत्याला महेश आयडॉल हा किताब दिला जातो. यंदाच्या वर्षी भारतातून स्पर्धेसाठी 75 अर्ज आले आहेत. त्यातील 10 जणांची निवड अंतिम फेरीसाठी करण्यात आली आहे. त्यातील प्रथम 3 क्रमांकांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रके देऊन तसेच अंतिम विजेत्याला महेश आयडॉल हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी CA Manoj Malpani. आज मी इथे प्रस्तुत आहे महेश प्रोफेशनल फोरमच्या एका कार्यक्रमाबद्दल माहिती देण्यासाठी, ज्याचं नाव आहे महेश आयडल सीझन 13. मागच्या 13 वर्षापासून आम्ही समाजातल्या तरुण लोकांना रेकग्नाईज करण्यासाठी हा कार्यक्रम घेतो. ह्या कार्यक्रमाचं मेन ऑब्जेक्टिव्ह हे आहे की आम्ही असे आयडल आयडेंटिफाय करायला पाहिजे की जेणेकरून समाजाला त्यांच्याकडनं इन्स्पिरेशन मिळून अजून असे आयडल तयार झाले पाहिजेत. आणि दुसरा याचा हेतू हे पण आहे की जो चांगलं काम करतोय त्याला एक थाप भेटली पाहिजे चांगल्या कामाची. तर ह्या कार्यक्रमाच्या अंडर आम्ही ते करायचा प्रयत्न करतो. हा कार्यक्रम एक लाईव्ह कॉन्टेस्ट आहे. याच्यात 10 कॉन्टेस्टंट असतील आणि जे 10 लोक आपल्या प्रतिभा सगळ्यांसमोर प्रेझेंट करतील. याच्यात ऑडियन्स आणि ज्युरी मिळून हे डिसाईड करतात की महेश आयडल ह्या वर्षाचा कोण असेल. ह्या वर्षाचा कार्यक्रम हा आम्ही महेश आयडलचा MITमध्ये आयोजित केलेला आहे. 9 फेब्रुवारीला हा कार्यक्रम आहे सकाळी 9:30 वाजता आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतो की या कार्यक्रमाला येऊन कॉन्टेस्टंटचा पण हुरूप वाढवा आणि आमचा पण हुरूप वाढवा की आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी याच पद्धतीने पुढे घेऊन जाऊ.
या स्पर्धेत जसं मी म्हणलं की आम्ही 10 कॉन्टेस्टंट आयडेंटिफाय केलेले आहेत, जे त्यांच्या प्रोफेशनल आणि सोशल कॉन्ट्रीब्युशनमुळे या स्टेजपर्यंत आलेले आहेत. याच्यानंतर त्या 10 लोकांना काही प्रश्न विचारले जातील लाईव्ह, ज्याच्यावर ते त्यांचे विचार प्रस्तुत करतील आणि त्याच्यातनं ते कॉन्टेस्ट पुढे पुढे जाईल. म्हणजे त्याला एलिमिनेशन जसं म्हणतो की 10मधनं 5 एलिमिनेट होतील, 5 पुढे जातील आणि 5ला पण एक वेगळे राऊंड आणि प्रश्न आहेत जे त्यांना विचारले जातील आणि त्या पद्धतीने त्यांना जे वोटिंग मिळेल आणि त्या दिवशी ते कसं प्रेझेंट करतील त्या पद्धतीने त्या दिवशी आमचा महेश आयडल डिसाईड होईल. परत मी सांगतो, हे 10ही लोक प्रतिभाशाली आहेत, पण आमच्यासाठी पण एक मोठं टास्क असतं 10पैकी एकाला आयडेंटिफाय करणं.